अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पति ददातु. ओम नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे बृहते करोमि. ओम सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबकं गौरी नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थिती विनाशनम शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. परित्राण परायणे सर्वशार्ती हरे देवी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. बाई शेवट क्रिया. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. अग्निसाक्षी सप्तपदी संपूर्ण.
भाऊ मोठा मामा काका कोणी आहे का नाही? आणि आपले रावते रावते कंपनी काका मामा कोणी आहे? या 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 हांडा कलसे की नाही? असं टाकायचं मामी असं. हा आईच्या सासू आईच्या आशीर्वाद द्या. मामा आपण ना अच्छा मामा मामा समजा आला हांडा कलशा ना. म्हणजे चांगल्या पद्धतीने पैसे कमवणं, कामाचे म्हणजे चांगलं काम करायचं. ही मुलगी तुम्हाला दिली याचा अर्थ ती मुलगी आणि आमचाही मुलगाच आहे. ओम धर्मेच अर्थेच कामेच नेतीच रामी
कन्यादान करी असे.
हंडीचा हात नवऱ्याच्या हातात द्यास ना आता जा परे
कन्यादान कन्यादान.
ओके. वाजंत्री वाजवा रे, भाव पकडा भाव पकडा ना.